सगळे नवे जुने संपवून प्रत्येक चौकात फक्त मीच टिकणार साहेब. मुळशी पॅटर्न पिक्चर मधला रावल्या शर्टाची कॉलर उडवत पोलीस स्टेशनमध्ये पोलीस अधिकाऱ्यालाच धस्ती देत असतानाचा डायलॉग. गुन्हेगार तयार कसा होतो आणि त्याचा शेवट कसा होतो हे सगळं या पिक्चरनं सांगितलं. मुळशी पॅटर्नला पार्श्वभूमी होती पुण्याची, कोथरूडची, मुळशीची. पण पुण्यातली गुन्हेगारी फक्त या भागापुरती मर्यादित कधीच नव्हती. रविवारी रात्री पुण्याच्या नानापेठ भागात माजी नगरसेवक vanraj andekar यांचा खून झाला आणि पुण्याच्या पेठा टोळी युद्धाच्या भीतीनं हादरल्या. याच नाना पेठेत, तिथून जवळ असलेल्या कसबा पेठेत, गुरुवार पेठेत, शुक्रवार पेठेतल्या मंडईत पुण्यातली संघटित गुन्हेगारी सुरू झाली. मग ती पुण्याच्या वेशीपर्यंत पोचली, वेशीच्या बाहेर गेली आणि भर चौकात झालेल्या खुनामुळं पुन्हा मध्यवर्ती पेठांमधली भीती अधोरेखित झाली. पण पुण्यात टोळी युद्ध सुरू कसं झालं, पुण्यात टोळ्या आल्या कशा, वाढल्या कशा, याच इतिहासाची ही स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. पुण्यात गुन्हेगारीची सुरुवात झाली ती साधारण साठ सत्तरच्या दशकात. पण तेव्हा या गुन्हेगारीला टोळ्यांचं संघटित स्वरूप आलं नव्हतं. स्वतःच्या भागात वर्चस्व ठेवण्यापुरते, अवैध धंद्यांवरती होल्ड ठेवण्यापुरते पुण्यातले गुन्हेगार सक्रिय होते. मागच्या तेहतीस वर्षांपासून क्राईम बीटचं वार्तांकन करणारे ज्येष्ठ पत्रकार आबिद शेख यांनी दिलेल्या माहितीनुसार पुण्यात एकोणीसशे साठ ते सत्तर या दशकात नारायण जगताप या गुंडाचं गुन्हेगारी वर्तुळावर वर्चस्व होतं. जगताप हा मंडईतला भाजीपाल्याचा व्यापारी, दारू मटक्याचे अड्डे चालवून त्यांना आपली टोळी पोसली होती. मुंबईतला तस्कर करीम लाला याच्याशी त्याची मैत्री होती. समुद्र किनाऱ्यावर साथीदारांसोबत पोलिसांच्या वेशात जाऊन तस्करीचा माल लुटून चोरावर मोर होण्याची जगतापची क्लुप्ती होती. जगताप हा खंडेरायाचा भक्त. जेजुरीच्या मंदिरावर दिव्याची माळ लावताना कळसावरून पडून जगताप अपंग झाला. त्यानंतरही चाकांच्या खुर्चीवर बसून त्यांना आपला वचक कायम ठेवला होता. त्या काळात कसबा पेठेतला गोविंद तारू हा गुंड जगतापचा प्रमुख प्रतिस्पर्धी होता. जान मोहम्मद पठाण तसंच नन्हे खान आणि अकबर खान या रामपुरी बंधूंचा लष्कर भवानीपेठ भागात, सोमा लांडगेचा सोमवारपेठ भागात, आप्पा थोरात, धोंडीबा अण्णा मिसाळ, अनिल आल्हाट यांचा मंडई परिसरात, तर गुरुवार पेठेत बाळकृष्ण व्यंकटेश उर्फ balu andekar, मक्खनदादा मिसाळ, चांगा थोरात यांच्या गुन्हेगारीची दहशत शहरात होती. पठाणचं रामपुरी बंधूंशी वैमनस्य होतं. त्यातून त्यांच्यात होणाऱ्या मारामाऱ्यांमध्ये घोड्याच्या बग्गीचा वाहन म्हणून वापर केला जायचा. सायकली आणि मोटारसायकलींच्या चेन्स, गज, गुप्त्या, सोडा वॉटरच्या बाटल्या, तलवारी आणि रामपुरी चाकूंचा सर्रास वापर या मारामाऱ्यांमध्ये व्हायचा. सुरुवातीच्या काळात उदयाला आलेल्या या गुन्हेगारांचा मटका, जुगाराचे अड्डे आणि आपल्या भागात वर्चस्व एवढाच इंटरेस्ट होता. हाताला काम नाही, झटपट पैसा मिळवायचा आहे म्हणून ते गुन्हेगार बनले नव्हते. त्यांना मसिहा व्हायचं होतं.
हा त्या काळच्या सिनेमांचा इफेक्ट होता असं सांगण्यात येतं. या गुन्हेगारांसोबतच काही तालमीतल्या पैलवानांचाही आपापल्या भागात प्रभाव होता, पण ते थेट गुन्हेगारीकडे वळलेले नव्हते. तर आपल्या भागात वर्चस्व म्हणजे समाजातला प्रभाव वाढवणं, स्वतःच्या चौकात दबदबा असणं इतका सिंपल विषय त्यात होता. पुढे जाऊन संघटित गुन्हेगारीला बळ मिळालं, कारण टोळ्यांमध्ये वादाला सुरुवात झाली होती. हे वाद वर्चस्वाच्या कारणावरूनच होते, पण या वादांमध्ये जे काही घडलं त्यामुळं कित्येक गुन्हेगार पुढे आले. त्यांचा वचक फक्त त्यांच्या भागावर नाही तर सगळ्या शहरावर बसला. त्या काळी नाना पेठेत किसन रोमन नावाच्या गुंडाची दहशत होती. बाळू आंदेकरनं त्याच्यावर चाकून वार केले, त्याची करंगळी तोडली आणि आंदेकरचं नाव अधोरेखित झालं. ज्येष्ठ पत्रकार आबिद शेख यांनी दिलेल्या माहितीनुसार पोलिसांना चकवण्यासाठी बाळू आंदेकर नेहमी मुंबईला जायचा. तिथला मटका किंग पारसनाथ पांडे याच्याशी त्याची मैत्री होती. पांडे आणि दगडी चाळीतला रमा नाईक यांच्या टोळीत वैमनस्य होतं. तेव्हा अनेकदा आंदेकर थेट दगडी चाळीत मुसंडी मारायचा. त्याच्या बेडर स्वभावामुळे मुंबई आणि अन्य भागातल्या कुप्रसिद्ध गुन्हेगारांशी त्याचे मैत्री संबंध निर्माण झाले. थोडक्यात साधारण एकोणीसशे पंच्याहत्तर ते ऐंशीच्या काळात बूस्ट मिळालेल्या पुण्यातल्या संघटित गुन्हेगारीची पावलं पुण्याच्या बाहेरही पडली होती. पण या सगळ्याला वेगळं रूप मिळालं ते टोळी युद्धामुळं. पुण्यात टोळी युद्ध सुरू झालं त्याचंही आंदेकर कनेक्शन आहे. गुरुवार पेठेतली andekar toli आणि कसबा पेठेतली appa taru toli यांच्यात वाद होता. दोन्ही टोळ्यांची महत्वाची माणसं ही त्यांची ताकद होती. पण बाळू आंदेकरनं तारू टोळीतल्या बाळू कांबळेला संपवल्यानंतर सगळ्या शहरात फक्त आंदेकर टोळीचं वर्चस्व स्थापन झालं. पण खऱ्या अर्थानं टोळी युद्ध सुरू झालं ते या आंदेकर टोळीमध्ये फूट पडल्यानंतर. प्रमोद माळवतकर हा आंदेकर टोळीमधला खास माणूस, पण एका वादातून माळवतकरनं आंदेकर टोळीमधल्याच लोकांवर हल्ला चढवला. त्यातून चिडलेल्या बाळू आंदेकरनं माळवतकरच्या वडिलांना मारहाण केली. या रागातून माळवतकर बाहेर पडला आणि आंदेकर टोळी फुटली. अर्थात हे तत्कालिक कारण असलं तरी पुण्यात एक हाती वर्चस्व असलेल्या आंदेकर टोळीत फूट पाडण्यात अनेकांचा हात होता असं सांगण्यात येतं. पण या फुटीनंतर पुण्याला हादरवणाऱ्या बऱ्याच घटना घडल्या. माळवतकर आणि त्याच्या साथीदारांनी सतरा जुलै एकोणीसशे चौऱ्याऐंशीला बाळू आंदेकरची शिवाजीनगर कोर्ट परिसरात हत्या केली. मग बदल्याच्या राड्यात दोन्ही बाजूंनी हत्या झाल्या. पुण्यातलं वातावरण पहिल्यांदाच टोळी युद्धानं हादरून गेलं. पुढे जाऊन आंदेकर खून प्रकरणातून प्रमोद माळवतकरची जामिनावर सुटका झाली. तेव्हा त्यानं पेठ भागासोबतच पिंपरी चिंचवडमध्येही आपलं नेटवर्क जोमानं ऍक्टिव्ह केलं. नोव्हेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये पोलिसांनी माळवतकरचा एन्काउंटर केला. पण म्हणून टोळी युद्ध थांबले नाहीत, ते पुढच्या पिढीकडे शिफ्ट झाली आणि नवे म्होरके पुढे आले. साधारण नव्वदच्या दशकात पुण्याच्या गुन्हेगारी क्षेत्रात मुंबईच्या अंडरवर्ल्डची एंट्री झाली. टाडाच्या गुन्ह्याखाली अरुण गवळीची रवानगी पुण्याच्या येरवडा जेलमध्ये झाली होती. त्यामुळं तिथं बसून त्याला पुण्यातली गुन्हेगारी मॅनेज करणं फार अवघड नव्हतं. पुण्यातले नामचीन गुंड, महत्वाच्या व्यक्ती गवळीच्या संपर्कात आल्या. काही टोळ्या अश्विन नाईकशी संपर्कात आल्या. पुण्यातल्या एक दोन प्रकरणांमध्ये छोटा राजनचं नाव सुद्धा चमकलं. थोडक्यात मुंबईचा वरदहस्त असल्यामुळं पुण्यात टोळी युद्धांची संख्या वाढत गेली. ही टोळी युद्ध कधी पुण्यातल्याच दोन टोळ्यांमधले असायची तर कधी मुंबईतल्या टोळीतल्या गुंडाची फिल्डिंग पुण्यात लागायची. शूटर्स पुण्यातले असायचे आणि राडा मुंबईचा असला तरी मॅटर पुण्यात वाजायचा. मुंबई अंडरवर्ल्डसाठी पुणे हे फक्त टोळ्या उभ्या करायचं ठिकाण नव्हतं, तर नव्वदच्या दशकात मुंबईतल्या कित्येक गुंडांनी लपण्यासाठी पुण्याचा आधार घेतला होता. गवळी, अमर नाईक आणि अश्विन नाईक, पप्पू कलानी, छोटा राजन ते अगदी दाऊद इब्राहिम या टोळ्यांमधले सदस्य पुण्यात राहून गेल्याचं समोर येत गेलं. साहजिकच जवळपास प्रत्येक टोळीच्या मागे गॉडफादर असल्यानं पुण्यातल्या टोळी युद्धाचं स्वरूप बदललं होतं. चेन, सोडा बॉटल्स कधीच हद्दपार झाल्या होत्या. त्यांच्या जागी आता पिस्तूल आली होती. पुण्याच्या टोळी युद्धात पहिल्यांदा पिस्तूल वापरलं गेलं, तेही गवळी टोळीतल्या अजित लावणचा खून झाला तेव्हा. मुंबईतल्या टोळ्यांनी पुण्याच्या गुन्हेगारीत आणखी एक गोष्ट आणली, पैसा. कारण त्यांचे भरपूर विषय हे खंडणीचे होते. प्रोटेक्शन मनीच्या नावाखाली पुण्यातल्या अनेक बड्या हस्तींना यांच्या पंटर लोकांनी टॅप केलेलं. पण पुण्याच्या गुन्हेगारीचा स्पीड एवढा होता की पैसे मिळवण्याच्या कक्षा रुंदावल्या आणि सोबतच गुन्हेगारी क्षेत्राच्याही. पुण्याच्या पेठ भागात वेगवेगळे दादा तयार होतेच. पिंपरी चिंचवडमध्येही आंदेकर आणि माळवतकर टोळीची माणसं होती. पण या ऐंशी नव्वदच्या काळात आता पुण्याची उपनगरं म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भागांमध्ये गुन्हेगारांचा जम बसला. ज्येष्ठ पत्रकार आबिद शेख यांनी दिलेल्या माहितीनुसार राजा मारटकर, दीपक पुराणे खडकी परिसरात, लष्कर परिसरात रजाक आणि अशरफ रामपुरे, तर नरेश कटारिया, आप्पा कुंजीर, मद्याडॉन, प्रदीप आणि राजा तुंगतकर, सुरेश जवळकर शहराच्या निरनिराळ्या भागात वर्चस्व राखून होते. दत्ता पडेर दत्तवाडीमध्ये, प्रदीप सणस सिंहगड रस्त्यावर, येरवडा बंड गार्डनमध्ये रफिक शेख अशा टोळ्या पुढे आल्या होत्या. त्यामुळं शहरात बदला घेण्याच्या घटना वारंवार घडत होत्या. वर्चस्वातून सुरू झालेल्या वादांची जागा आता खंडणी, अपहरण, सुपारी किलिंग यांनी घेतली होती. पण गुन्हेगारीत पैसा येण्याचे आणखीही मार्ग होते, ज्यातला सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा मार्ग होता जमीन. मुळशी, मावळ, तळेगाव दाभाडे, लोणी काळभोर शहराला लागून असलेली सुपीक गावं. इथे शेती होती, निसर्ग होता, पण पैसा मिळवायचा मार्ग ठरला गुन्हेगारी. इथल्या जमिनींना सोन्याचा भाव होता, ज्यावर मुंबईतल्या टोळ्यांचं लक्ष गेलं. पुण्यातल्या टोळ्याही मागे राहिल्या नाहीत, पण खरा प्लॅटफॉर्म हेरला तो स्थानिक गुंडांनी. जमीन विकणं, ताबा मारणं या सगळ्यातला पैसा त्यांच्या हातात आला. आधी वर्चस्व दाखवायला गुन्हेगारी होती, आता गुन्हेगारी हाच व्यवसाय बनला. एकोणीसशे नव्वदच्या दशकापासून पुढची वीस वर्ष जमिनीचा वाद हे गुन्हेगारीचं कारण आणि मोठं होण्याचं माध्यम दोन्ही ठरलं. जमिनीसारखाच विषय रिअल इस्टेटच्या सगळ्याच प्रकारात आला. मग संधी हेरून काही जण केबल लॉबीमध्ये शिरले, काहींनी स्क्रॅप मार्केटपासून कॉन्ट्रॅक्टर लॉबीपर्यंत आपला जम बसवला. टोळ्यांचे दादा आता पांढऱ्या कपड्यात दिसत नव्हते. शर्टची जागा भायांना फिट बसणाऱ्या ब्रँडेड टी शर्टने घेतली. पायातल्या चपला गेल्या तिथं नायकी रिबॉकचे शूज आले. पजेरो, एंडेवर आणि सफारी या ओळखीच्या खुणा बनल्या आणि गुन्हेगारी विश्व आकर्षक झालं. कोथरूड, वारजे माळवाडी, कात्रज, स्वारगेट, हडपसर हे गुन्हेगारीचे हॉटस्पॉट बनायला लागले.
झटपट पैसा आणि शानमधलं आयुष्य हे टोळ्यांमध्ये इन्कमिंग वाढवण्याचं कारण ठरलं. पोलिसांनी अनेकदा कठोर पावलं उचलली, अनेकदा एन्काउंटर्सही झाली. कित्येक टोळ्या फुटल्या, नव्या टोळ्या तयार झाल्या, व्यावसायिक समीकरणं बदलली, शहराबाहेरच्या जमिनी संपल्या, शहरातल्या बिल्डिंग नव्यानं उभा राहायला सुरुवात झाली. थोडक्यात संघटित गुन्हेगारीची डायनामिक्स बदलली, ज्यात पुण्यातल्या टोळ्या अजिबात मागे नव्हत्या. मुंबईतल्या टोळ्यांचे दादा देशाबाहेर गेले होते. त्यांची ताकद शाबूत असली तरी मुंबईत टोळी युद्धांना ब्रेक लागला होता. पण पुण्यात मात्र परिस्थिती अशी नव्हती. इथल्या टोळ्यांनी कंपन्यांचं रूप घेतलं होतं. ज्येष्ठ क्राईम रिपोर्टर राहुल खळदकर यांनी दिलेल्या माहितीनुसार कॉर्पोरेट कंपन्यांमध्ये जसं लीगल सेक्शन, मार्केटिंग सेक्शन असे वेगवेगळे सेक्शन्स असतात, त्याप्रमाणे टोळ्यांमध्येही जामिनाचं काम बघणारा, इतर कायदेशीर कामं बघणारा, जमिनीचे व्यवहार पाहणारा, इतर व्यवहारांची माहिती असलेला अशी माणसं तयार होत गेली आणि टोळ्यांना कंपनीचं स्वरूप आलं. साधारण दोन हजार सालानंतर पुण्यात या कंपन्यांची बरीच चलती होती. कित्येक गाड्यांच्या नंबर प्लेटवर एम कंपनी, ए कंपनी असे स्टिकर्स दिसायचे. आता स्टिकर्स दिसत नसले तरी कंपन्या आहेत असं बरेच जाणकार सांगतात. पुण्याच्या टोळी युद्धाची धग संपली नसली तरी बरीच शांत झाली होती. याचं कारण म्हणजे टोळी प्रमुखांच्या अंगावर आलेली खादी. अनेक टोळी प्रमुखांनी स्वतः राजकारणात प्रवेश केला तर कित्येकांच्या कुटुंबियांनी राजकारणात एंट्री मारली. स्थानिक लोकांमध्ये बनवलेली मसिहाई इमेज, ताकद, दहशत आणि आपल्या भागावरचं वर्चस्व यामुळं निवडून येणं कुणालाच फारसं अवघड गेलं नाही. फक्त आंदेकर कुटुंबाचं उदाहरण घ्यायचं झालं तर वत्सला अक्का आंदेकर, उदयकांत आंदेकर, राजश्री आंदेकर आणि स्वतः vanraj andekar नगरसेवक म्हणून निवडून आले होते. मुळशी ते कोथरूड आणि शहराच्या कित्येक भागांमध्ये दहशत असलेला संदीप मोहोळ सुद्धा राजकारणात आलेला. मुळशीतल्या आपल्या गावात ग्रामपंचायत निवडणुकीत त्याचा दबदबा होता. त्याच्याच टोळीतल्या शरद मोहोळनं जेलमधून निवडणूक लढवल्याच्या बातम्या माध्यमांमध्ये आहेत. राजकीय वरदहस्त असणं आणि थेट राजकारणातच उतरणं यामुळे व्हाईट कॉलर झालेले टोळी प्रमुख खादी कॉलर सुद्धा झाले आणि कारवायांना जरा ब्रेक मिळाला. अर्थात तो स्वल्पविराम होता, पूर्णविराम नाही. मागच्या वर्षभराचं बोलायचं झालं तर पुणे दोन जणांच्या हत्येनं हादरलं. शरद मोहोळ आणि माजी नगरसेवक vanraj andekar. मोहोळ राजकीय ग्राउंड आखत असल्याची चर्चा होती तर आंदेकर थेट राजकारणात होते. पण या दोघांच्याही हत्या झाल्या तेव्हा पहिला संशय वर्तवला गेला तो टोळी युद्धावर. मोहोळ प्रकरणात पोलिसांच्या प्राथमिक तपासात हे समोर आलं की त्याच्यावर गोळी झाडली ती साहिल उर्फ मुन्ना पोळेकरनं, जो त्याच्याच टोळीतला सदस्य होता. पोळेकरच्या मामाचा आणि शरद मोहोळचा जुना वाद होता आणि त्यातूनच त्यानं मोहोळवर हल्ला केला असं पुढं आलं. तर दुसऱ्या बाजूला vanraj andekar यांच्यावर हल्ला करण्याची सुपारी त्यांच्या बहिणीनंच दिल्याचं तपासात समोर आलं. साहजिकच चर्चा होऊ लागली, टोळी युद्ध मागं पडलंय, आता विषय घरापर्यंत आलाय. पण ही चर्चा म्हणजे वस्तुस्थिती नाहीये, कारण शरद मोहोळ प्रकरणात गणेश मारणेचं नाव पुढं आलं. हा गणेश मारणे विरुद्ध मोहोळ टोळीचा संघर्ष अगदी अठरा वर्ष जुना. संदीप मोहोळच्या हत्येमधून याची खरी ठिणगी पडली होती. यातून एकमेकांच्या टोळीतल्या लोकांचे खून पडत गेले, ज्यात शरद मोहोळचंही नाव ऍड झालं. संघर्ष धुमसतच राहिला. vanraj andekar यांची हत्या कौटुंबिक वादातून झाली असली तरी या हत्या प्रकरणात सोमनाथ गायकवाडचं नाव पुढं आलं. सोमनाथ आधी आंदेकर टोळीत होता, तिथं वाद झाल्यामुळे तो बाहेर पडला. मग आंदेकर टोळी आणि त्याच्यात अनेकदा संघर्ष झाला. सोमनाथचा आत्ते भाऊ असणाऱ्या निखिल आखाडेचा आंदेकर टोळीनं केलेल्या हल्ल्यात मृत्यू झाला होता. आता vanraj andekar प्रकरणात सोमनाथ गायकवाडचं नाव पुढं आल्यानं ती ठिणगी वर्षभराने कायम असल्याचं सांगितलं जातंय. थोडक्यात कारण तात्कालिक वाटत असली तरी पडद्यामागे बऱ्याच गोष्टी घडत असतात. प्लॅन मोठा असतो, प्लॅन करणारा मोठा असतो आणि प्लॅन प्रत्यक्षात आणणाऱ्याला मोठं व्हायचं असतं. थोडक्यात सुरुवात फक्त वर्चस्व, आपापला भाग, सोडा बॉटल इथून झाली असली तरी आता पुण्यातली टोळी युद्ध एका वेगळ्याच दिशेने गेली आहेत. आता हे वर्चस्व हे कारण आहेच, पण त्याच्या जोडीला इतर कारणं म्हणून पैसा आहे, लॉबी आहे, जमीन आहे आणि सगळ्यात गंभीर गोष्ट म्हणजे प्रतिशोध म्हणजेच बदला आहे. शांत निवांत पुणे शहरावर भीतीची छाया आहे ती कदाचित यामुळेच.